नमस्कार मित्रांनो, आपण आज अशा ठिकाणी आलो आहे की जे विहीर खंदायला आपला एक महिना लागत होता, म्हणजे शेतकऱ्याची फजिता होत होती. पाणी जर लागलं तर आपल्याला एक ते दीड महिना पाणी उपसावं लागत होतं मित्रांनो. पण आता ते शक्य झालं आहे, म्हणजे आता चार ते पाच दिवसामध्ये आपली विहीर कंप्लीट होऊ शकते. म्हणजे शेतकऱ्याचा टायमिंग वाचेल, पैसा वाचेल आणि खर्चसुद्धा वाचेल मित्रांनो. आणि जे कालांतरानं म्हणजे पाणी जर लागलं तर शेतकऱ्याचा आपल्याला एक ते दीड महिन्यामध्ये मोटर घ्या, प्लस लाईनची सुविधा, प्लस पीटर, म्हणजे भरपूर शेतकऱ्याचा असं भरपूर प्रमाणात असं खर्च होतो मित्रांनो. आणि आता तुम्ही पाहू शकता आपल्या मागे एल आर मशीन आहे, म्हणजे जे एक महिन्यावर विहीर चालणारी आहे तर ती कमीत कमी आता फक्त होणार आहे तीन ते चार दिवसामध्ये कंप्लीट होणार आहे मित्रांनो. तर दादा, तुमचं नाव काय?
प्रकाश चिंदू ठाकरे.
दादांचं नाव प्रकाश चिंदू ठाकरे. आणि म्हणजे जे कालांतरानं आपल्याला एक महिना विहिरीसाठी एक महिना लागत होता, तर आता किती दिवसात तुम्ही विहीर करू शकता?
आम्ही सहा ते पाच दिवसात विहीर फायनल करतो.
म्हणजे मित्रांनो, जो तुम्हाला एक महिना लागणार होता तर तो आता कंप्लीट सहा ते सात दिवसामध्ये कंप्लीट विहीर होणार आहे. आणि तुम्ही घेर कितीचा घेता बरं?
आम्ही बावीसचा, पंचवीसचा.
म्हणजे बावीसचा घेर, पंचवीसचा घेर तुम्ही घेता.
हां, खोलाई पन्नास फूट.
आणि खोलाई किती घेता बरं? पन्नास. खोलाई पन्नास फूट.
हां
मित्रांनो, हे खोलाई पन्नास फूट खोलाई सुद्धा घेता आणि अवघ्या सहा ते सात दिवसामध्ये आपली विहीर कंप्लीट होते मित्रांनो.
हां,
जर तुम्हाला जर विहीर खंदायची असेल तर तुम्ही नंबर यांचा तुमचा नंबर
आमचा नंबर मशीनवर आहे.
हा नंबर आपण नंतर सांगू.
हां, नंतर
तर ते म्हणजे आपल्याला सात ते आठ दिवसाची जी विहीर लागणार होती, म्हणजे आपल्याला दोन दोन महिने जे विहिरीसाठी लागत होते ते आपली आपलं सात दिवसात विहीर होणार आहे मित्रांनो.
दोन महिने येईल. आता सात दिवसात येईल.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कसं मशीन चालतं ते सुद्धा पहा.